दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. इगतपुरी तालूक्यातील वैतरणा धरण १००% ओव्हरफ्लो झाल्याने नागरिक चिंतामुक्त झाले आहेत. तसेच मुंबईला पाणी पुरवठा करणारे सर्वात महत्त्वाचे अप्पर वैतरणा धरण भरले असून आज ओव्हरफ्लो झाल्याने परिसरातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. तर मुंबईकरांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटला आहे. आज धरणाचे 5 गेट 2 फूट उघडून 6840 क्युसेक्सने विसर्ग सुरू करण्यात आला आहे. धरण भरल्याने मुंबईकरांसह वैतरणा परिसरातील नागरिक व शेतकऱ्यांची अखेर चिंता मिटली आहे. भागीरथ अतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.